ओ चिमणी माझी माहेरी,
राशीना कुठवारी.
ओ चिमणी माझी माहेरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाण
पर्या घरी,
लग्न झाल्यावर ताईला
जान पर्या घरी,
लग्न झाल्यावर बाईला जाण पर्या घरी.
ओ रासीना कुठेवारी,
चिमणी माझी मायारी,
ओ रासीना कुठेवारी,
मैना माझी मायारी.
अव लग्न झाल्यावर तुला
लग्न झाल्यावर चिमणे जाण पर्या घरी, वर चिमणे जाण पर्या घरी.
अग लग्न झाल्यावर अग लगीन झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
नऊ महिने पोटात वाढविले तुझला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमण्या सोडून जाशील माझला, शेवटी ग चिमण्या सोडून जाशील माझला.
नऊ महिने पोटात वाढविले तुझला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमण्या सोडून जाशील माझला, शेवटी ग चिमण्या सोडून जाशील माझला.
जात पाखरा बारी,
कशी मारावी भरारी,
जात पाखरा बारी.
कशी मारावी भरारी.
लग्न झाल्यावर ताईला,
जाण पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर बाईला जाण पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
राशील कुठवारी.
चिमणी माझी मायारी.
अग लग्न झाल्यावर चिमण्या जाण पर्या, लगीन झाल्यावर चिमण्या
अग
जाण पर्या घरी, लग्न झाल्यावर ताईला जाण
पर्या घरी.
जवर तू लहान तवर माह्यार, खेळत होती चिमणे आईच्या समोर.
खेळत होती आई आई समोर, खेळत होती चिमणे आई समोर.
जवर तू लहान तवर माह्यार, खेळत होती ताई डोळ्यासमोर.
खेळत होती ताई डोळ्यासमोर, खेळत होती चिमणे डोळ्यासमोर.
जात पाखरा बारी,
अशी माराली भरारी,
जात पाखरा बारी,
अशी माराली भरारी.
लग्न झाल्यावर बाईला,
जान पर्या घरी,
लग्न झाल्यावर ताईला,
जान पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणे जाण पर्या घरी.
ओ राशीला कुटवारी,
चिमणी माझी मायारी,
ओ राशीला कुटवारी.
मैना माझी मायारी.
लगीन झाल्यावर चिमणी
जाण पर्या घरी,
आग लगीन झाल्यावर चिमणी
जाण पर्या घरी.
ओ लगीन झाल्यावर चिमणी जाशीन पर्या घरी.
झालं या लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडते घरात.
हो कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
झालं लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडते घरात.
ओ कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
ऐकून घे ग पोरी तुला जाणार आहे, ऐकून घे ग पोरी,
जाजारी जाना जाजारी
लग्न झाल्यावर ताईला,
जान पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे.
जाजन पर्या घरी.
म्हणून मंडळी, कधीही कोणाला न शरण जाणारा बाप, कधीही कोण कोणापाशी न झुकणारा बाप ताईच्या लग्नाच्या दिवशी सगळ्यांना शरण जातो, भाऊ बंधांना शरण जातो, पाहुण्या रावळ्यांना शरण जातो माझ्या छकुलीच्या लग्नासाठी या. मंडळी, दिवसभरामध्ये आनंदामध्ये लग्न पार पडतं आणि संध्याकाळी मुलगी वाटा लावायचा टाइम होतो. दिवसभर राब राब राबलेला बाप खिशामधून रुमाल काढतो आणि मंडपाच्या खांबाला पाठ देऊन ढस दिशी रडायला लागतो. मुलगी आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी पाहते, धावत पळत बापाकडे जाते, बापाच्या गळ्यामध्ये पडते. बाबा बाबा रडू नका ना, तुम्ही जर असे रडले बाबा तर मी हा कसा मंडप सोड. बाप म्हणतो, चिमणे ए माझे छकुले, अगं आता माझ्या अंगणामध्ये खेळत होती, बागडत होती, किती थोडे दिवस माझ्या अंगणाची शोभा वाढवली. ताई तू कधी लग्नाच्या वयाला आली कळलं सुद्धा नाही ग बाई. अगं जर कधी मी कामावरून घरी आलो तर घाईघाई मला पाणी घेऊन यायचीस प्यायला, आणि एखाद्या दिवशी जेवण केलं नाही तर किती वेळा म्हणायची बाबा चला जेवण करून घ्या. चिमणे अगं तू सासरी गेल्यानंतर माझी कोण काळजी घेणार ग बाई. त्याचप्रमाणे मुलीची आई सुद्धा सारखी मनामध्ये झुरत असते. ज्या दिवशी मुलीला पाहायला पाहुणे येतात, मुलीचा साखरपुडा होतो, त्या दिवसापासून मुलीची आई सारखी मनामध्ये झुरत असते. एकदाच ताईचं लग्न लागतं, ब्राह्मण सावधान बोलतात. आई घरामध्ये पळत जाते, सांदी कोपऱ्यामध्ये जाऊन रडू लागते. मुलगी आईच्या पाठीमागे जाते, आईच्या गळ्यामध्ये पडते. आई आई रडू नको ना, तू जर अशी रडली आई तर कसा हा मंडप सोडू ग, मी कशी सासर घरी जाऊ. आई म्हणते, चिमणे ए माझे छकुले बाई, अगं नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वज वागवलं, तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, ताई शेवटी आईला सोडून चालली का ग?
काही खरं नाही बाई मुलीच्या जातीचं. अगं जोपर्यंत तुझं लग्न झालेलं नव्हतं तोपर्यंत तू आमची होती. आता तुझं लग्न झालं चिमणे, तू परक्याची झाली. तुझ्यावर आमचा कोणताही कुठल्याही प्रकारचा अधिकार राहिला नाही. बाई तू सासर घरी गेल्यानंतर मला विसरून जाशील. मुलगी म्हणते आई मी सगळ्यांना विसरन पण तुला कधीच विसरू शकत नाही. आई तू माझ्यासाठी कशी आहेस आई? नभेची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मज हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य ग गेलं. आई द्यावा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई अगं तू माझ्या जीवनाची शिल्पकार आहेस. जर तुम्हाला जन्म दिला नसता माते तरी जगदुनिया मी पाहिलीच नसती. मंडळी आईची माया सात समुद्रापेक्षा जास्त असते. आईसारखी माया नाही, आईसारखं प्रेम नाही आणि आईसारखं दैवत नाही. ज्या माणसाला आई वडील नाही त्या माणसाला आई वडिलांची किंमत विचारा. जोपर्यंत आई वडील जिवंत आहे चला तोपर्यंत आई वडिलांची किंमत कळत नाही. एकदा जगामधून मूर्ती निघून गेला ना तर पुन्हा रूपी दिसत नाही. म्हणून माझं असं सांगणं आहे सर्वांना, शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना विसरू नका. आपल्या आई वडिलांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात, आपल्या अंगाचे कातडे काढून त्यांना जोडी जरी शिवले ना तरी आपल्याच्याने उपकार फिटणार नाही. मंडळी अहो जगामध्ये लोकांच्या आईला किती आई म्हणून हाका मारा, आपल्या आईसारखं प्रेम कधीच भेटत नाही. लोकांच्या बापाला किती बाप म्हणून हाका मारा, आपल्या बापासारखी माया कधीच मिळत नाही. म्हणून शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना विसरू नका. पैसे देऊन सगळं काही विकत घेतात पण आई वडिलांसारखी माया कुठेच भेटत नाही. म्हणून आपल्या आई वडिलांना विसरू नका. त्याचप्रमाणे मुलीला एकुलता एक भाऊ असतो. ज्या मुलीला भाऊ नाही त्या मुलीला विचारा, जर कधी भाऊबीज झाली तर मुलीच्या मनाला वेदना होतात. शेजारच्या मुली माहेरला जातात, या छकुलीला सुद्धा वाटतं देवा परमेश्वरा जर कधी मला येडावाकडा भाऊ दिला असता तर नक्कीच मला भाऊबीज देण्यासाठी आला असता. आणि ज्या भावाला बहीण नाही त्या भावाला विचारा, भावाला सुद्धा वाटतं देवा परमेश्वरा जर मला येडीवाकडी बहीण दिली असती तर मला नक्कीच राखी बांधायला आली असती. त्याचप्रमाणे तावडेला एकुलता एक भाऊ असतो आणि किलवाणी त्याच्या तोंडाकडे पाहून रडत असतो.
किलवणी ताईकडे पाहून रडू लागतो. भाऊ म्हणतो, ताई सोडून चालले का ग या भावाला? अगं लहानपणी संग मग शाळेमध्ये गेलो, लहानपणी लागत तेवढ्या एकामेकाच्या खोडी केल्या. ताई आता सोडून चालली का ग या भावाला? तावडे तू सासर घरी गेल्यानंतर मला विसरून जाशील का? ताई अगं भाऊबीज आल्यानंतर मला वळवण्यासाठी येशील का? रक्षाबंधन आल्यानंतर मला राखी बांधण्यासाठी येशील का ग? मुलीचा भाऊ रडू लागतो. मंडळी मुलीला वाटा लावण्यात येतं. मुलगी सासर घरी जाते आणि दोन दिवसानंतर परत मुळ होतं मुलगी माहेरामध्ये येते. मुलीच्या मैत्रिणी गोळा होतात, विचारतात, ताई तुझं सासर कसं आहे? मुलगी मोठ्या आनंदाने सासरचं कौतुक सांगू लागते. तेवढ्यामध्ये मुलीचा सासरा मुलीला न्यायला येतो. मैत्रिणी सासरा येताना पाहतात आणि त्या छकुलीला काय म्हणतात, विमल कमला मैत्रिणीचा मेळा नियाला गाला बाई तुझा ग सासरा,
बाई तुझा ग सासरा, बाई तुझा ग सासरा,
जा तुझ्या तू घरी,
आग तुकान समजल करी,
जा तुझ्या तू घरी,
आग तुकान समजल करी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण चिमणीला.
परया घरी.
मुलगी सासरा येताना पाहते घरामध्ये आईकडे पळत जाते, आईच्या गळ्यामध्ये, आई आई सासर घरी माझा जीव लागत नाही का? अगं तिथं मला तू दिसत नाही, माझे वडील दिसत नाही, माझा भाऊ दिसत नाही. आई अगं मी तुला सोडून पाच मिनिटं सुद्धा कुठं राहिली नाही, त्या सासर घरी मला करमत नाही ना. मंडळी आईचे पिठाने माखलेले हात असतात, मुलीच्या तोंडावरून हात फिरवते. आई म्हणते, चिमणे हे माझे तावडे, किती जरी काही झालं ना बाई तुला सासर घरी जावंच लागत. मग आई रडत असताना आपल्या मुलीला काय म्हणते, तुला विकला ग मांडवाच्या ठाई, जशी चुकली गा बाई कळपतली हाराणी,
ओ कसे तू करी बाई कळबदली हाराणी, कसे तू करी बाई कळबदली हाराणी, आग सुखाने समजन करी,
जा तुझ्या तू घरी, जा तुझ्या तू घरी,
आग सुखाने समजन करी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाणं चिमणीला,
बाईला पराया घरी
लग्न झाल्यावर जाणं बाईला परया घरी.
आगरा सिंदर कुट्यावरी,
चिमणी माझी मायारी,
ओ रासिंदर कुट्यावरी,
मैना माझी मायारी,
आग लगन झालं पराया घरी.
लग्न झाल्यावर. म्हणून बघा आई म्हणते चिमणे तुला सासर घरी जावं लागेल बाई. म्हणून बघा मुलीच्या जातीचं काहीच खरं नाही. अहो त्या मुलीला लहानचं मोठं करायचं, मुलीचं शिक्षण करायचं, मुलीला कपडा लत्ता सगळं काही घ्यायचं. जोपर्यंत मुलगी लहान आहे तोपर्यंत मुलीचं कौतिक पाहावं लागतं. मग त्या मुलीची शाळा, मग ती मुलगी मोठी झाल्यानंतर आई बापाला फोन येतो, अहो या अशा अशा ठिकाणी स्थळ आहे, तुमची मुलगी देता का? बापाला फोन चालू होता, ते ते बापाचा काळीज तिळतिळ तुटत. माझी ताई मला सोडून जाणार. आईचा जीव झुरडीला लागतो. आईला वाटतं जर कधी मी कामावर गेले तर माझी मुलगी मला घरी होतं सगळं काम आवरून ठेवत होती. आता माझी ताई सासरी गेल्यानंतर माझ्या हातातलं काम कोण घेणार? आईचा जीव तिळतिळ तुटतो, बापाचा जीव तिळतिळ तुटतो. पण मुलगी म्हणजे हे परघरचं धनच आहे. मुलीच्या जातीचा गाजराचा बापा, जन्म ग देऊन बाई काय त्याचा नफा.
हो जन्म बाई काय त्यात नफा, जन्म देऊनी बाई काय त्यात नफा,
जात मुलाची खरी नाही जाणार सास, जात मुलाची खरी नाही जाणार.
सासरी नाही जाणार सासरी,
लग्न झाल्यावर जाणं ताईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाणं चिमणीला.
पराया घरी.
म्हणून मंडळी मुलीला जन्म येऊ द्या. अहो मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी दोन कुळांचा उद्धार करते. हल्लीच्या काळामध्ये मुली कमी झाल्या आणि मुलं जास्त झाले. मुली कमी असल्यामुळे आता मुलांना मुली भेटना. त्याचं कारण मुलांपेक्षा मुली शिक्षण जास्त करतात. शिक्षण करून काही मुली पायलट झाल्या, काही मुली डॉक्टर झाल्या, काही मुली इंजिनियर झाल्या, तर काही मुली पोलीस भरतीमध्ये गेल्या. अहो मुलगी सुद्धा वंशाचा दिवाच आहे. मुली सुद्धा शिक्षण करतात, नोकरी करतात, आपल्या आई वडिलांना सांभाळतात. त्याकरता मुलीला जन्माला येऊ द्या. स्त्री भ्रूण हत्या करू नका. बेटी बचाव बेटी पढाव. मुलगी ही जन्माला आलीच पाहिजे. आणि मुलीसारखे माया मुलाला नाही बरं का. अहो मुलगी जर सासरी असती, आई बापाचा फोन गेला, थोडं जरी काही झालं मुलगी धावत पळत येते.
तसं मुलांचं नसतं. त्याकरता मुलीला जन्माला येऊ द्या, स्त्रीभ्रूण हत्या करू नका. बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी ही जन्माला आलीच पाहिजे. वाघे मंडळाचा ऐकियल गाणं, मुलीच्या जातीचा परायाचा धन.
ओ मुलीच्या जातीचं परायाचं धन, मुलीच्या जातीचं परायाचं धन.
वाघे मंडळाचा ऐकियल गाणं, लेकीच्या जातीचा दुसऱ्याच धन.
ओ लेकीच्या जातीचं दुसऱ्याचं धन, लेकीच्या जातीचं दुसऱ्याचं धन.
जात पाखरा परी,
आजी मारली भरारी,
जात पाखरा परी, कशी मारून भरारी.
आजी मारली
लग्न झाल्यावर जाणं ताईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाणं बाईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाणं ताईला परया घरी. राशीन कुठावारी चिमणी माझी मायारी, राशीन कुठावारी चिमणी माझी मायारी. लग्न झाल्यावर जाणं ताईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाणं बाईला,
पराया घरी.
लग्न झाल्यावर जाणं ताईला परया घरी. लग्न झाल्यावर जाणं बाई परया घरी,
लग्न झाल्यावर बाईला जाणं पराया घरी, हो लग्न झाल्यावर बाईला जाणं पराया, हो लग्न झाल्यावर बाईला जाणं पराया घरी, बाईला पराया घरी, बाईला पराया घरी.
परया घरी. लग्न झाल्यावर जाणं ताईला परया घरी, लग्न झाल्यावर जाणं बाईला परया घरी, लग्न झाल्यावर जाणं ताईला परया घरी. राशीन कुठवारी,
ओ चिमणी माझी मायारी,
लग्न झाल्यावर जाणं बाईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाणं ताईला,
पराया घरी.
लग्न झाल्यावर जाणं चिमणीला परया घरी.